आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा.
सहकाररत्न शामराव पाटील यड्रावकर यांना मान्यवरांकडून अभिवादन. सहकाररत्न शामराव पाटील यड्रावकर यांच्या जयंतीदिनी पार्वती cooperative industrial estate limited, Yadrav येथे असलेल्या त्यांच्या समाधीस्थळी अनेक मान्यवरांनी भेट देऊन अभिवादन केले. सहकाररत्न स्वर्गीय शामराव पाटील यड्रावकर यांच्या नव्वदाव्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन केले होते. रविवारी सकाळी सर्वप्रथम यड्रावकर परिवाराच्या वतीने माजी मंत्री आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, कोल्हापूर जिल्हा शेतकरी विणकरी सहकारी सूतगिरणीचे चेअरमन संजय पाटील यड्रावकर यांच्यासह यड्रावकर परिवारातील सदस्यांनी शामराव अण्णा यांच्या समाधीस्थळी येऊन पुष्पगुच्छ वाहून आदरांजली वाहिली. समाधीस्थळी भक्तिगीतांचा सुश्राव्य कार्यक्रमाचे आयोजन केले होते. याप्रसंगी देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार, पंचगंगा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन पी एम पाटील, प्रकाश पाटील टाकवडेकर, शिरोळचे माजी नगराध्यक्ष अमरसिंह माने पाटील, साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन थबा कांबळे, संजय नांदणे, अनिल बागणे, संचालक ताजुद्दीन, तहसीलदार गुरुजी, शाबगोंडा पाटील, पैलवान केशव राऊत, बी ए पाटील, यड्रावचे सरपंच कुणालसिंह नाईक निंबाळकर, सत्येंद्रसिंह नाईक निंबाळकर, डी एन सिदनाळे, प्रकाश अक्किवाटे, जयसिंगपूरचे माजी नगराध्यक्ष संभाजी मोरे, सुनील मजलेकर, राजेंद्र नांद्रेकर, मुख्य कार्यकारी अधिकारी अभिजित पाटील यांच्यासह सर्व संस्थांचे पदाधिकारी तसेच मान्यवरांनी समाधीस्थळी भेट देऊन शामराव अण्णांच्या स्मृतीस अभिवादन केले.
RK news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.